आज शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती खंडाळा बोर घाटामध्ये मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर नवीन बोगद्याजवळ एक भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये सुमारे पंधरा ते वीस वाहनांनी एकमेकाला धडक दिली आहे. एका कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघातात सापडलेल्या सर्व वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. खालापूर टोल नाक्याच्या अलीकडे असलेल्या फुडमॉल हॉटेल पासून नवीन बोगद्यापर्यंतच्या पट्ट्यात अपघातग्रस्त वाहने विखुरलेली दिसत असून यामुळे एक्सप्रेस हायवेवरील वाहतूक अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या त्रासाला समोर जावे लागत आहे. या अपघातामध्ये एकूण सतरा जण जखमी झाले असून दुर्दैवाने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. जखमींपैकी एक जण गंभीर जखमी असून उरलेल्या पंधरा जणांना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. खोपोली पोलीस आणि स्थानिक पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून मदत कार्य वेगाने सुरू आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि अपघात.